महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायसेज के साथ ब्रांडेड एयर कंडीशनर्स बेस्ट ब्रांड्स बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में एयर कूलर जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए सिंगल डोर रेफ्रिजरेटर डबल डोर रेफ्रिजरेटर्स इन्वर्टर बैटरी डीप फ्रीजर्स विजी कूलर एलईडी टेलीविजन Semi and Fully Automatic Washing Machines, Water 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 Purifier, RO Plus UV, water Dispensers, water Coolers, Mini Refrigerators, appliances Best Brands के, best offers के साथ, के है महालक्ष्मी सेल्स अंबरनाथ मधील नवीन न्यायालयाचं येत्या नऊ ऑगस्ट रोजी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या हस्ते उद्घाटन होणार आहे याच पार्श्वभूमीवर न्यायाधीशांच्या पथकाने नुकतीच न्यायालयाच्या इमारतीची पाहणी केली या पाहणी दरम्यान न्यायाधीशांनी इमारतीतील विविध दालनांची आणि सुविधांची माहिती घेतली न्यायालय सुरू झाल्यानंतर उल्हासनगर किंवा कल्याणला ठाणे जिल्हा न्यायालय कल्याण आणि उल्हासनगर तालुका वकील संघटना यांचे युद्ध पातळीवर काम सुरू असून पोलीस यंत्रणा ही जोरदार कामाला लागली आहे या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी पोलीस अधिकारी वकील विविध विभागाचे अधिकारी यांची न्यायाधीशांनी बैठक घेतली या बैठकीत उपस्थितांना समस्या महत्त्वाच्या सूचना तसेच इमारतीमध्ये दुरुस्ती करण्याच्या सूचना देण्यात आल्या अंबरनाथ न्यायालय जे आहे ते नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे वाजता त्याचं उद्घाटन होणार आहे आणि त्याचा कार्यक्रमाची आणि कोर्टाची पाहणी करण्याकरता ठाण्याचे जिल्हा न्यायाधीश श्री मोहिते साहेब बनसाली साहेब आणि पवार साहेब असे न्यायाधीश आणि कल्याणचे जिल्हा न्यायाधीश अस्तुर्क साहेब यांनी या न्यायालयाच्या वास्तूला व्हिजिट दिलेली आहे या ठिकाणी सुरक्षेचा आढावा त्याच्यानंतर या ठिकाणी कशाप्रकारे मंडप लावला जाईल कशाप्रकारे येणारे पाहुणे असतील त्यांना बसण्याची जागा सिटिंग अरेंजमेंट त्यानंतर नाश्ता जेवण या संदर्भात त्यांनी सगळी पाहणी केली पाहणी करून सुप्रीम कोर्टाचं आणि महाराष्ट्र शासनाचं एक धोरण आहे की न्याय आपला दारी त्यामुळे त्या कन्सेप्टच्या याच्यात हे न्यायालय जे आहे हे अंबरनाथमध्ये उघडण्यात आलेलं आहे आणि त्याचा सर्व नागरिकांनी लाभ घेता यावा त्यांना कुठल्याही प्रकारची अडचण होऊ नये आणि ज्या दिवशी हा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे जास्तीत जास्त लोक येतील याची खात्री असल्यामुळे कार्यक्रम चांगला यशस्वी व्हावा यासाठी जिल्हा न्यायालय ठाणे त्यानंतर जिल्हा न्यायालय कल्याण आणि उल्हासनगर तालुका वकील संघटना ही युद्धपातळीवर काम करत आहे पोलीस यंत्रणा सर्व मिळून जोरदार तयारी करत आहेत की जेणेकरून हा कार्यक्रम ग्रँड झाला पाहिजे आणि त्याच अनुषंगाने आज या ठिकाणी इमारतीची पाहणी झाली पाहणी झाल्यानंतर जे उपस्थित पोलिस अधिकारी होते वकील होते आमचे त्यानंतर वेगवेगळ्या वेग विभागाचे अधिकारी आलेले होते त्यांची न्यायाधीशांनी मिटिंग घेतली सगळ्यांच्या अडचणी समजून घेतल्या काही सजेशन्स दिले की इमारतीमध्ये क काही ठिकाणी दुरुस्त्या त्यांनी सुचवलेल्या आहेत की जेणेकरून आठ तारखेचा कार्यक्रम जो आहे तो अतिशय सुंदर आणि चांगला व्हावा या अपेक्षेनेच ते आज आपल्याकडे आलेले आहेत आणि नऊ तारखेला नऊ ऑगस्टचा जो कार्यक्रम आहे तो अतिशय सुंदर आणि चांगला व्हावा या अनुषंगाने नायक अधिकारी आपल्याकडे आलेले आहेत आणि अंबरनाथ शहराचे नागरिक या नात्याने आपलं सर्वांचं कर्तव्य आहे की हा कार्यक्रम जास्तीत जास्त यशस्वी आपण केला पाहिजे आणि सर्वांनी त्याला हातभार लावला पाहिजे असा या ठिकाणी मी सांगू इच्छितो ज्या दिवशी ज्या क्षणाला न्यायालयाचं उद्घाटन होईल त्या क्षणापासून हे न्यायालय कार्यान्वित होईल आणि या ठिकाणी अंबरनाथ आणि बदलापूर शहरामध्ये जे नागरिक आहेत त्यांना उल्हासनगर शहरात जावं लागत होतं उल्हासनगर शहरामध्ये प्रत्येक न्यायालयाचा जो बोर्ड असायचा तो, तो दीडशे दोनशे केसेसचा बोर्ड असायचा त्याच्यातून त्यांची सुटका होणार आहे या ठिकाणी अंबरनाथ आणि बदलापूरच्या केसेस श शंभरच्या खाली येतील बोर्ड आणि सगळ्यांच्या केसेस चालतील सगळ्यांना न्याय मिळेल आणि ज्या दिवशी उद्घाटन होईल त्या क्षणापासून हे कोर्ट सुरू झालेलं असेल की स्पीडी ट्रायल आणि स्पीडी जस्टिस हे आपल्या ज्युडिश ज्युडिशरीचं ब्रीद वाक्य आहे आणि जर आपल्याला स्पीडी ट्रायल झालं स्पीडी जस्टिस मिळालं तरच न्याय मिळाला खऱ्या अर्थाने आपण म्हणू शकतो आणि त्या अनुषंगानेच ही इमारत बादली गेलेली आहे आणि त्याच अनुषंगाने ह्या इमारतीचं उद्घाटन होणार आहे आणि त्याचा फायदा आपल्या सर्व नागरिकांनी घ्यावा अशी माझी सर्वांना आव्हान आहे मला खात्री आहे की आपल्या शहरातल्या सर्व नागरिकांना न्याय मिळेल आणि सर्व केसेस फा फास्ट चालतील स्पीडी ट्रायल होईल आणि स्पीडी जस्टिस होईल स्वानंद मीडिया अंबरनाथ ताज्या घडामोडींसाठी स्वानन ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा